मुख्याध्यापकाची बदली रद्द करा, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान थांबवा, महापालिकेसमोर पालकांचं धरणे आंदोलन. लातूर शहर महानगरपालिका सावित्रीबाई फुले शाळा क्रमांक नऊ या आदर्श शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे यांची अचानक बदली करण्यात आल्यानंतर आज विद्यार्थी आणि पालकांनी संताप व्यक्त करत महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन सुरू केलं आहे. या शाळेला केंद्र सरकारकडून पी एम श्री शाळा म्हणून बहुमान प्राप्त झाला आहे. शिक्षण क्षेत्रात आदर्श निर्माण करणाऱ्या या शाळेत शिस्त, संस्कार आणि गुणवत्तापूर्ण वातावरण निर्माण करण्यात मुख्याध्यापक शिंदे सर यांचा मोठा आणि सिंहाचा वाटा आहे. यापूर्वी त्यांच्याच कालावधीमध्ये या शाळेला दहावीचा वर्ग देखील मंजूर करण्यात आला होता. शाळेचा झपाट्याने होणारा विकास, त्यांच्या हातावरती वाढणारी विद्यार्थ्यांची संख्या हे दखलपात्र आहे. त्यामुळे मुख्याध्यापक शिंदे यांच्यामुळे शाळेत काटेकोर शिस्त आली, मुलांमध्ये आत्मविश्वास आणि अभ्यासाकडे ओढ आणि सांस्कृतिक जाणीवा वाढल्या. एवढे वेश एवढे यश मिळवून दिलेल्या मुख्याध्यापकांची केवळ स सव्वा वर्षात बदली झाल्याने पालक आणि विद्यार्थी संतप्त झाले आहेत. तात्काळ मुख्याध्यापकाची बदली थांबवा अशी मागणी करत पालकांनी महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन सुरू केलं आहे. मुख्याध्यापकाची बदली रद्द करा आणि विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान थांबवा अशी मागणी यावेळी पालकांनी केली आहे.
आमची मागणी एवढीच आहे की संधी शिंदे स- म- नऊ नंबर शाळेमधील मुख्याध्यापक शिंदे सरांची बदली तात्काळ रद्द व्हावी आणि त्यांच्यावर जे कोणी काही चोरीचे वगैरे आरोप लावलेले आहेत ते आरोपाची जे ज्यांनी ते आरोप लावलेत त्या आरोपाचे म्हणजे आम्हाला म्हणजे त्याची माहिती पुरवावी आणि जर आरोप लावलेले आहेत का ते सिद्ध करून दाखवावेत का आहेत ते आरोप ही आणि सरांची म- बदली तात्काळ रद्द करावी एवढी आमची मागणी आहे. नसेल आमचं आता सध्या आमचं अं, उपोषणाला बसलेला होता आम्ही आंदोलनाला, धरणे आंदोलनाला. नंतर आमची जर मागणी नाही जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही पुढे आन उपोषणाला बसू आम्ही.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.